गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नंबर एक मुद्दा आहे, अ, आदरणीय महसूल मंत्री महोदयांनी जो आदेश दिलेला आहे की प्रत्येक अ, जो घरकुलचे लाभार्थी त्यांना पाच ब्रास पर्यंत मोफत अ, वाळू त्यांना उपलब्ध करून देण्याची जबाबदारी घ्यावा. या संदर्भामध्ये गट विकास अधिकारी सोबत माझी बैठक आणि आदरणीय पालकमंत्री महोदयांनी अ, शुक्रवारच्या दिवशी सर्व गट विकास अधिकारीला बोलून घरकुलचे संदर्भामध्ये आढावा पण घेतला, सूचना पण दिली आणि ते कसं उपलब्ध करून द्यायचे आहे त्याच्याबद्दल नियोजन पण केलं. याच्यामध्ये दोन तीन भाग आहेत. नंबर एक आहे की आपल्याकडे एक लाख साठ हजार घरच्या बांधकाम चालू आहे आणि त्याच्यामध्ये अ, विभिन्न घर विभिन्न अ, परिस्थितीमध्ये आहे. काय घर आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, जवळपास बारा हजार घर, अ, काय घर म्हणजे आता सुरुवात होत आहे जवळपास नव्वद हजार घर आणि बाकी उर्वरित घर विभिन्न टप्प्यात आहे. या संदर्भामध्ये आदरणीय पालकमंत्री महोदय आणि गट विकास अधिकारीकडून जो जो आपलं नियोजन झालं हे दोन तीन प्रकारे आहे. सर्वप्रथम जेवढे आपले घरकुलचे लाभार्थी आहेत त्याला जो जप्त वाळू आहे ते आपण प्राधान्याने देणार. जप्त वाळूचा साठा मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या लाभार्थींसाठी अ, गट विकास अधिकारीकडे त्यांनी अर्ज करावा आणि गट गट विकास अधिकारी एकत्रितपणे दर आठवडा एक वेळा डिमांड कळवणार आहे आणि लाभार्थीच्या नावामध्ये आपण ई ई खनिज मधून त्याची ट्रान्सपोर्ट परमिट टीपी जो असतो ते आपण काढणार. ते पहिला विषय. दुसरं आहे की आता सव्वीस घाटाच्या पर्यावरण मा- मान्यतासाठी स्टेट अथॉरिटीकडे मीटिंग झालेली आहे. मीटिंगमध्ये आपली सादरीकरण पण झाली आणि त्या मीटिंगमध्ये जो काही अ, म्हणजे निर्णय त्या ठिकाणी अजून निर्णय आलेली नाही, परंतु निर्णय यदि पॉझिटिव्ह झाली तर आपल्याला सव्वीस घाट मिळणार आहे आणि प्रत्येक घाटामध्ये काय वाळू घरकुलचे लाभार्थी गरजेनुसार विभिन्न तालुक्यामध्ये लीड कम से कम असावा त्याच्यासाठी घरकुलच्या लाभार्थीसाठी ते वाळू उपलब्ध करून देणार. प्रत्येक गावामध्ये जो छोटे घाट आहे जो आपले याच्यामध्ये नसेल ते पण उपलब्ध करून देण्याची एक जी आर मध्ये सूचना राहते, परंतु अ, आपला जो पर्यावरण मान्यता झालेले घाटामध्ये ते आपण उपलब्ध करून देण्याचे नियोजन करतो. तिसरी अ, आदरणीय मंत्री महोदयांची जो सूचना आहे त्याच्यामध्ये ऑल्टरनेट एम सँडचा वापर, जो आर्टिफिशियल सँड आहे त्याचा वापर करण्यासाठी आपण सूचना दिलेली आहे. आपल्याकडे क्रशर्स मोठ्या प्रमाणात आहे. याच्यामध्ये सगळे बांधकामचे जो अभियंता होते त्याचे नगरपालिका असेल, पीडब्ल्यूडी असेल, जिल्हा परिषद असेल, प्लस क्रेडाईवाले असेल, बिल्डर्स असेल, या सगळ्यांची एक प्रशिक्षण उत्तर महाराष्ट्र विद्यापीठमध्ये घेण्यात आले होते.
फाईन रिव्हर सँड जो आपण म्हणतो त्याचा वापर ओनली फिनिशिंगसाठी, प्लास्टरिंगसाठी वापर करावा आणि उर्वरितांसाठी स्ट्रेंथ वगैरे अगर आपलं चांगलं पाहिजे, प्लिंथ असेल, लिंटल असेल, त्याच्यासाठी एम सँडचा वापर करता येतो. असा कसा करता येतो? आणि मोठ्या शहरामध्ये, नाशिक मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये, पुणे सारख्या मोठ्या शहरामध्ये एम सँडच्या मोठ्या प्रमाणात वाळू वापर होत आहे. त्याच्यामुळे जवळपास पाच पैकी चार ब्रास आपण एम सँडवर शिफ्ट करू शकतो आणि शेवटचा जो एक ब्रास आहे त्याच्या वाळू लागणार. असा करून तीन टप्प्याचे नियोजन आपण या संदर्भात केलेली आहे आणि आपला हेही प्रयत्न राहील की की या, याच्यामध्ये उचित नियोजन करून आपण वापरणार आहे. घरकुलच्या संदर्भात माननीय पालकमंत्री महोदयांची जो मीटिंग झाली आदरणीय महसूल मंत्रींच्या सूचनानुसार, त्या मीटिंगमध्ये गटविकास अधिकारीला वाळू आणि घरकुलसाठी जागा या दोनोंच्या संदर्भात दिलेला आहे आणि याच्यामध्ये रेकॉर्ड संख्येमध्ये जागा उपलब्ध करून देण्यात आली, त्याची पारितोषिक पण इकडे आहे. परंतु उर्वरित जो काही लाभार्थीला आजच्या डेटमध्ये जागा पाहिजे त्याचे चार पाच प्रस्ताव तहसीलमध्ये आहे, ते मागून घेऊन एकतीस मार्च पर्यंत ते पण देण्याची सूचना आहे. आणि वाळूसाठी पहिल्या टप्प्यामध्ये जप्त वाळू, दुसऱ्या टप्प्यामध्ये एमसँडचा वापर आणि तिसरा प्रत्येक घाटामध्ये काही ना काही रिझर्वेशन या राखीवपणा, सो that आपले घरकुलचे लाभार्थी, नागरी आणि शहर ग्रामीण भागाचे घरकुलचे लाभार्थीला वाळू कमी पडणार नाही.